कन्हैय्या डायमंडमध्ये फक्त त्यांची पचनक्रिया पेंड चारल्यामुळं पचनक्रिया चांगली येते, त्यामुळं कन्हैय्या डायमंड गोळी मागते शेतकरी. ज्ञानेश्वर बाळासो सूर्यवंशी. माझ्या dairy चे नाव जय सद्गुरू दूध संकलन केंद्र, वायफळ, तालुका जत, जिल्हा सांगली. 2021पासून कन्हैयाचे रफिक साहेब आले होते माझ्याकडे, थोडा सल्ला दिला आणि 50 पोत्यापासून आत्तापर्यंत आपण 1000 पोते विकतोय. त्यामुळं गाईचं पचनक्रिया, दूध वाढ हे होऊ शकते. आपण त्यांचं शेण घट येत आहे, त्यामुळं दूध वाढतं आहे आणि गायांची तब्येत व्यवस्थित राहते. डायमंडचे शेण घट येत आहे, पचनक्रिया चांगली राहते, तब्येत चांगली राहते आणि गाब जायला व्यवस्थित गाब जाते. आणि कन्हैय्या मागतेत, कन्हैयाच पाहिजे म्हणतात. Fat SNF वाढते म्हणून शेतकरी कन्हैय्या डायमंड मागते. कन्हैय्या डायमंड शेतकरी का मागतेत तर त्यांचं शेण घट येत आहे, दवाखाना कमी येतोय, फक्त गाय फक्त भरवायलाच डॉक्टर येतोय, त्यामुळं कन्हैय्या डायमंड शेतकरी मागते. इतर दूध उत्पन्नाला कन्हैय्या डायमंडमध्ये फक्त त्यांची पचनक्रिया पेंड चारल्यामुळं पचनक्रिया चांगली येते, त्यामुळं कन्हैय्या डायमंड गोळी मागते शेतकरी.